नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. येरमाळा येथील नुकसानग्रस्त भागाची आमदार कैलास पाटील यांच्याकडून पाहणी. नुकसानग्रस्त नागरिकांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, आमदार पाटील यांचा दिलासा. वादळी वाऱ्यानं येरमाळा येथील हॉटेल, टपरी व घराचे पत्रे उडाल्यानं लाखोंचे नुकसान.
मी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, पंचनामे करून घेऊन या लोकांना जास्तीत जास्त मदत, शासनाची मदत ही काय त्यांचं नुकसान भरून येण्यासारखी नाही, पण त्यांना थोडी तरी मदत शासनातर्फे व्हावी यासाठी मी निश्चितच प्रयत्नशील राहील.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडा भाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. येरमाळा येथील वादळी वाऱ्यात झालेल्या नुकसानीची आमदार कैलास पाटील यांनी रविवार दिनांक 26 मे रोजी सकाळी पाहणी केली. नुकसानग्रस्त नागरिकांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितलं. शनिवार दिनांक 25 मे रोजी संध्याकाळी झालेल्या वादळी वाऱ्यानं येरमाळा येथील हॉटेल प्रतीक तसेच अनेक घरांवरील पत्रे उडून गेले आहे. या वादळी वाऱ्यांमुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. आमदार कैलास पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी विलास थोरबोले, अनिल पवार, नितीन बारकुल, नागेश तोडकरी, लहू बारकुल, राहुल पाटील, अनिल बारकुल, सुनील पाटील, रामहरी मुंडे उपस्थित होते.
काल जे वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं येरमाळा व परिसरातील खूप मोठ्या शेतकऱ्यांचं, तिथल्या व्यावसायिकांचं खूप मोठ्या प्रमाणात घरांचंही नुकसान झालेलं आहे. मी सकाळपासून जे बघतोय ते पोल्ट्रीचे शेड असतील, हॉटेल असतील, राहती घरं असतील, त्या सगळ्यांचंच नुकसान या वादळी वाऱ्यामुळं घरं पडलेली आहेत व पत्रे उडून गेलेले आहेत. त्यामुळे खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आणि व्यावसायिकांचं झालेलं आहे. घरगुती घरांचंही नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आज आपण या ठिकाणी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, पंचनामे करून घेऊन या लोकांना जास्तीत जास्त मदत, शासनाची मदत ही काय त्यांचं नुकसान भरून येण्यासारखी नाही, पण त्यांना थोडी तरी मदत शासनातर्फे व्हावी यासाठी मी निश्चितच प्रयत्नशील राहील.